नमस्कार. आज आमच्या शाळेत आनंददायी शनिवार म्हणजे शनिवार माझ्या आवडीचा या उपक्रमाअंतर्गत परसबागेची निर्मिती हा उपक्रम घेण्यात आला. मग काय, आमचे सगळे बालचमू लगेच खुरपी घेऊन सगळे साहित्यानिशी तयार. मग गेलो बागेत. टोमॅटो, वांगी, गवारी, मिरची यांची छान लागवड करण्यात आली. तसेच अळूच्या पानांचीही लागवड करण्यात आली. त्याचे गंडे लावण्यात आले. मस्तपैकी अळूचं रोपणही करण्यात आलं. असा हा आमचा परसबागेचा छान छान उपक्रम. आमच्या मुलांनी आज या आनंददायी शनिवार अंतर्गत मस्त मजा केली. बागेतले सगळं गवत काढून टाकलं आणि आमच्या परसबागेत लागणाऱ्या विविध पालेभाज्या, फळभाज्या यांची आमच्या शाळेच्या जागेत लागवड केली. मुलांनी खूप आनंद घेतला. सगळी मुले आनंदाने या परसबागेच्या कामात मदत करत होती. मॅडमच स्वतः काम करतात, त्यामुळे मुलं पण अगदी आनंदून गेली. असा हा आमचा उपक्रम. आणि आमच्या या उपक्रमासाठी आमच्या गावातील वंदनाताई बिरामणे यांनी आम्हाला छान टोमॅटो आणि मिरचीची छोटी छोटी रोपे भेट दिली. त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद. मुलं अगदी आवडीने, आनंदाने या परसबागेतील काम करत होती. आज पावसानेही छान उघडीप दिली होती. मस्तपैकी आमची बाग तर फुललेलीच आहे. मुलांनीही बागेत छानपैकी काम केले. बघा, आमचा कढीपत्ता पण किती छान आलाय तो. अशा प्रकारे मुलांनी आज परसबागेत खूपच काम केले, म्हणजे सर्वांनीच काम केले आणि आमची परसबाग स्वच्छ, छान, सुंदर अशी झाली. बघा, आमच्या या गेल्या वर्षीच्या वांग्याच्या झाडाला छान छान वांगीही लागलेली आहेत. मुलं आनंदाने झाडाची वांगी दाखवत आहेत. प्रत्येकजण आपल्या कामात मग्न होता. मध्येच थोडासा पाऊस आला, पण तरीही मुलांनी आम्ही काही उठलो नाही आणि छानपैकी आमच्या बागेची मशागत केली. सर्वांनीच आनंदाने आज बागेत कामं केली. असा आमच्या शनिवार आवडीचा छान गेला बरं का. मग कसा वाटला आमचा उपक्रम? मुलांनी आधी लावलेल्या कुंडीमधील काही उगवलेले गवतही काढून टाकले. अशी आमची हसऱ्या कुंड्या आणि हसरी मुले. आवडला ना आमचा उपक्रम? मग लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला चॅनेल. धन्यवाद.